एक, दोन, तीन, स्टार्ट. स्टार्टिंगला आपण काय करायचं आहे? बेडूक उडी. व्हेरी गुड. चला, एक, दोन, तीन, स्टार्ट. चला, फिरसे आपल्या जागेवर उलट फिरा. हा ना, आता जसे ते बसा. हां, आता आपल्याला सस्याची उडी मारायची. ससा उडी मारा बरं. चला, छान, व्हेरी गुड. वेदांत, पटापट यायचंय. डोक्यावर असा हात, दोन बोट करायचे वरती. हां, चला, उलट फिरा. दमले. करतोय, छोटा आहे ती तुझ्यापेक्षा. हां, बरं, ठीक आहे. आता आता आपण माकडोडी घेणार आहे. माकडोडी छोटा असल्यामुळे तसं येत आहे. हां, चला. हां, या. अरे वा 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 वा, आमची माकडं बघा कशी उड्या मारतात. वा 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 वा. या या या. चला, फिरसे चला. सावलीमध्येच खेळायचंय. छान छान केलंय. पाय दुखायला लागला. <laughs> चला, छान केलं. तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. चला, छान.